संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कुरुंदवाड येथील निवारा केंद्र पूरबाधित भागाला भेट देत महापूर काळात आवश्यक यंत्रसामुग्रीची माहिती घेतली. तसेच पालिका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. मान्सूनपूर्व पाऊस, हवामान विभागाने शंभर टक्के पावसाचा अंदाज व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी येडगे यांनी कुरुंदवाड शहरातील आपत्ती व्यवस्थापनाची तयारी, पूरबाधित भाग, तेरवाड, राजापूर बंधारा याची पाहणी केली. कुरुंदवाड येथील एस पी हायस्कूलमधील निवारा केंद्रावर पाहणी केली. मुख्याधिकारी टीना गवळी, बांधकाम अभियंता प्रदीप बोरगे यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या नियोजनाची तसेच स्थलांतरित नागरिकांची माहिती दिली. जिल्हाधिकारी येडगे यांनी नियोजनाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी विशाल पाटील, चेअरमन शरद पराडकर, श्रद्धा मगदूम, स्नेहल सोनाळकर, ऋतुजा चौगुले, शिवमला भोसले, सविता खोत, संकेत कोथळे, अमोल कांबळे, नितीन संकपाळ, अजित दीपंकर, अभिजित कांबळे यांच्यासह पालिका, महसूल, आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
पार्श्वभूमीवर काय तयारी आहे प्रशासनाची?
आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आता जो काही मान्सून येणार आहे, त्या मान्सूनच्या तयारीच्या अनुषंगाने जे काही आपल्याला निवारा केंद्र करावे लागतात, जे आपले साधनसामग्री जे आहे, आपले बोट आहे, इतर काही गोष्टी आहेत, त्याची प्रात्यक्षिके घेणं आहे, त्याचा मेंटेनन्स करणं आहे, हे काम प्रशासनाचं अंतिम झालेलं आहे. आणि आता संभाव्य मान्सूनच्या परिस्थितीमध्ये जर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्यासाठी निवारा केंद्रांची व्यवस्था, त्यासाठी रिलीफ वर्कची व्यवस्था आणि सर्व विभागांच्या ज्या ज्या जबाबदारी आहेत त्याचं नियोजन आणि विशेषतः त्यामध्ये सर्व व्हॉलेंटियरची, सर्व स्वयंसेवकांची मदत घेणं या अनुषंगाने नियोजन शिरोळ तालुक्याचं झालेलं आहे. आज मी काही गावांना भेटी दिलेल्या आहेत, निवारा केंद्रांना भेटी दिलेल्या आणि तालुकास्तरीय यंत्रणांची बैठक घेऊन सुद्धा जे नियोजन झालेलं आहे, काही अडचणी असतील तर त्या दूर करून नियोजनाने सर्वजण तयार राहणार आहेत आणि येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे.
अलमट
लोक आहे, सर्व नागरिकांना आव्हान आहे की पावसाचं प्रमाण आणि पाण्याची लेवल पाहून प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना आपल्या सर्वांना दिल्या जातील, आपल्यापर्यंत पोहोचून कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर प्रशासनाकडून ज्या काही सूचना दिल्या जातील त्याचं आपण पालन करावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये निष्काळजीपणाने पुलावरती पाणी आल्यानंतर किंवा इतर ठिकाणी पाणी आल्यानंतर त्यामध्ये जाणं टाळावं.
अलमट्टीवर म्हणाय.
इंटरस्टेट मीटिंग जी राहते, आंतरराज्य जी बैठक राहते, ती आमची जिल्हाधिकारी स्तरावरती परवाच झालेली आहे, बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेली आहे. आणि कोयनेतील पाणी असेल, पंचगंगेतील पाणी असेल, हे सर्व पाणी पाहून आलमट्टीशी जो काही समन्वय साधायचा आहे तो रेग्युलरली साधला जाईल.